नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या राज्यभरात तीव्र पडसाद उमटलाय. यानंतर या घटनेचा स्टार माइंडर असलेला वाल्मिक कराड पोलिसांना शरण आला होता. सध्या तो तुरुंगात असून इतरही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या सर्व आरोपींवर मोकोका लावण्यात आलाय. आता या प्रकरणातील एक आरोपींना जामीन मंजूर झाली आहे, त्यामुळे एक खळबळ उडाली आहे. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर राज्यात आंदोलने करण्यात आली. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात मोठा आरोपही करत देशमुखांच्या कुटुंबांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेत. त्याचबरोबर आक्रोश मोर्चे काढण्यात आले. या लढ्याचा बळ दिला होता. या दरम्यान पोलिसांनी वाल्मिक कराडसह इतर आरोपींना अटक केली होती, पण अद्यापही यातील एक आरोपी फरार आहे. त्या आरोपीला अटक करावी यासह न्यायासाठी संतोष देशमुख यांचे आंदोलन करत आहेत. त्याच दरम्यान यात प्रकरणातील पहिलं जामीन मंजूर झाला आहे. आरोपी सिद्धार्थ सोनवणेला केज कोर्टाने जामीन मंजूर केली आहे. 25,000च्या जात मुचक्यावर जामीन मंजूर करण्यात आली असून सिद्धार्थ सोनवणे विरोधात पुरावे नसल्याचे CIDने आरोपपत्रात म्हटलं आहे. यामुळे त्यांचा नावाचा समावेश आरोपपत्रातून वगळण्यात आला आहे. त्यामुळे आता सिद्धार्थ सोनवणेला जामीन मंजूर करण्यात आली आहे. यामुळे या प्रकरणात पहिलाच जामीन मंजूर झाला आहे का? तुमचं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मत कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.